आपल्या शब्दामुळे, म्हणजे देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळ सगळं या प्रक्रियेच्या मागे तर आहेच, पण प्रत्यक्ष तिथे जाऊन जरांगे पाटलांची समजूत काढणं, जरांगे पाटलांना ज्यांना जरांगे पाटील तिकडे असं दिसत होतं की विखे पाटील होते, तुम्ही होतात, पण जरांगे पाटलांचं लक्ष तुमच्याकडे होतं. ते म्हणत होते बाबाराजे जर का शब्द देत असेल तर मी माघार घेतो, तुमचा शब्द महत्वाचा आहे ना, असं त्यांनी दोन वेळा तुमच्याकडनं वदवून सुद्धा घेतलं. तर नेमका काय अनुभव होता, काय नेमकं बोलणं ठरलेलं आहे आता, आणि तुम्ही या बाबतीत, या आजच्या प्रक्रियेबाबतीत काय सांगाल?
पहिली गोष्ट तर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनातून आणि हे सगळं जे काही आज आंदोलन किंवा जो GR काढला हैदराबाद गॅझेटचा किंवा सातारा संस्थान गॅझेटबद्दल पण जे काही एक महिन्याभरामध्ये ते हे करण्याचा आणि बाकी सगळे जे निर्णय झाले मराठा आरक्षणाच्या बाबतीत, म्हणजे हे मुख्यमंत्री देवेंद्रजींचं या याच्यामध्ये सगळं लक्ष होतं आणि त्यांचं वेळोवेळी विखे पाटील साहेब असतील, समिती असेल किंवा आम्ही सगळेच त्यात होतो, सगळ्यांना आम्हाला त्यांनी वेळोवेळी जे मार्गदर्शन दिलं आणि त्यांनी जे म्हणजे समितीला निर्णय घेण्यासाठी जी मुभा दिली त्यामुळे झालेलं आहे.
हो.
आणि यापूर्वी सुद्धा आपल्याला माहित आहे आणि माझ्या मराठा बांधवांना पण मी सांगू इच्छितो की यापूर्वी सुद्धा आपल्याला आरक्षण हे देवेंद्रजी फडणवीसांनीच दिलं होतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि आज परत एकदा त्यांनी एक मराठा आरक्षणाचा मार्ग हा सुकर करून दिलाय.
हो.
कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा जे काही आपण त्याला हे करू, म्हणजे ते दाखले मिळवण्यासाठी आज हा निर्णय केलाय.
बरं. हो.
कारण <clears throat> आपण पण बघितलं तर की त्यांना म्हणजे सगळ्यात की जो देणारा आहे किंवा जो निर्णय करणारा आपला नेता आहे त्यालाच टार्गेट केलं जायचं.
बरोबर आहे.
म्हणजे त्यांनाच फक्त का तर ते ब्राह्मण आहेत आणि म्हणून ते मराठ्यांना हे देणार नाहीत, अशा पद्धतीनं मुद्दामून राज्यातले म्हणजे विरोधातले म्हणजे शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, हे सगळे जे आहेत हे देवेंद्रजींना टार्गेट करून बोलायचे, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण शेवटी त्यांनी परत एकदा हे करून दाखवलं.
बरं.
आता निर्णय झालाय, GR आपल्याकडे पण आला असेल, त्याच्यामध्ये हैदराबाद गॅझेट बद्दल जे जे निर्णय केलेत किंवा जी प्रक्रिया राबवली जाणार आहे ते सगळ्यांनी, सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये सगळ्यांचा विचार केलाय.
हो. बरं.
म्हणजे ज्यांच्याकडं म्हणजे समजा भूधारक नसतील त्यांचा पण विचार या GR मध्ये केलाय. ज्यांनी जमिनी जे आपण बटईनं वगैरे म्हणतो अशा पद्धतीने केले त्यांचा पण विचार करून हा GR काढलाय.
हो.
आणि हे सगळं करत असताना जे कायदेशीर, कारण हे चॅलेंज होणार आहे, हे शासनाला पण माहित आहे, आम्हाला उपसमितीला पण माहित आहे की 100% ह्याच्या विरोधात कोण ना कोण कोर्टात जाणार, चॅलेंज करणार.
हो बरं बरं.
त्यामुळं ह्या सगळ्या कायदेशीर बाजूचा विचार करून हा निर्णय घेतलाय, ही वस्तुस्थिती आहे.
भोसलेजी, एक प्रश्न असा उपस्थित होतो की वाशीमध्ये म्हणजे सध्या लेटेस्ट आंदोलन झालं होतं जरांगे पाटलांचं, ते वाशीचं, मुंबईच्या वेशीवरच ते आले होते आणि मग तेव्हा मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे. त्यावेळच्या ज्या काही मागण्या आणि गुलाल उधळला गेला त्यानंतर आता आपण नेमकं किती पुढे गेलेलो आहेत? म्हणजे मराठा समाजामध्ये हाही मुद्दा समाज माध्यमांवरती पाहताना वाचायला मिळतोय की आधी असं काय मिळालं होतं किंवा नव्हतं मिळालं आणि आता आपण नेमकं किती पुढे गेलोय, तर ते काय सांगाल आपण?
नाही साहेब, हो, हे काही तात्पुरतं किंवा वेळ मारून नेण्यापुरतं केलेलं निर्णय असं नाही आहे.
बरोबर आहे.
ह्याच्यातनं मराठा आरक्षणाचा किंवा जे गरजू म्हणजे जी वस्तुस्थिती आहे की जे गरजू मराठा आहेत, खरंच ज्यांची परिस्थिती गाव पातळीवर किंवा गावगाडा ज्याला आपण म्हणतो तिथं दयनीय झाली, त्यांना ह्याच्यातनं न्याय मिळावा, त्यांना आरक्षणातनं किंवा त्यांच्या ह्याच्यातनं त्यांना पुढं त्यांच्या मुलाबाळांचं नोकरीत, शिक्षणामध्ये, बाकी याच्यामध्ये हे व्हावं, याने हा काय तात्पुरता निर्णय किंवा जरांगे पाटील मुंबईत येऊन बसलेत आणि इथलं वातावरण बिघडले आणि आता काही करा पण हा विषय आता मिटवूया असा निर्णय नाही आहे. हा निर्णय कायमस्वरूपी आहे आणि हा टिकला पाहिजे. तर एवढे दिवस आपल्याला पण माहिती आहे सर, एवढे दिवस लागले नसते. असं जर नुसतं तोंडाला पानं पुसण्याचं काम करायचं असतं तर एवढे दिवस GR काढायला आणि त्याच्यावर एवढे राजकीय सॉरी लिगल सगळ्या बाजू बघायला एवढे दिवस कमिटीला लागला नसता. उगाच काहीतरी जाहीर करून विषय आजचा उद्यावर उद्याचा परवा ढकलायचं काम केलं असं, पण तसं नाहीये.
बरं.
हा म्हणजे कायमस्वरूपी यातनं मार्ग निघावा आणि परत परत अशी परिस्थिती निर्माण होऊ नये या दृष्टीनं घेतलेला हा निर्णय आहे.
भोसलेजी, एक मुद्दा म्हणजे यातला जो हैदराबाद गॅझेट ज्याची चर्चा गेले काही दिवस होती, हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट, साताऱ्याच्या बाबतीत तर आपणच शब्द दिलाय, तर सर्वसामान्यांना कळेल अशा प्रकारे सांगा की हैदराबाद गॅझेट जे ब्रिटिशांच्या काळात होतं, त्यावेळी हैदराबाद संस्थानामध्ये मराठवाडा सुद्धा होता, 5 जिल्ह्यांची माहिती आहे, त्यामध्ये कुणबी मराठा एकच शब्द एकत्रितरित्या वापरण्यात आलेला आहे, तर त्याची मान्यता मिळाल्यामुळे नेमक्या काय परिणाम होईल आणि साताऱ्याचा रेफरन्स सुद्धा आपण काय सांगाल?
तर मला जे आता आम्ही समितीच्या ह्याच्यात न्यायमूर्ती शिंदे साहेब पण आमच्या समितीच्या बैठकीला एका होते, तर त्यांनी या सगळ्याचं जे काही अभ्यास केलाय तर त्यांचं एकच हे होतं की सातारा गॅझेटमध्ये बऱ्यापैकी नोंदी ज्या आहेत ह्या म्हणजे अशा म्हणजे काय म्हणायचं डिटेलमध्ये आहेत कुणबी आणि मराठ्यांच्या.
हो हो
आणि हैदराबाद गॅझेटमध्ये एकच थोडा प्रॉब्लेम येत होता की त्यात आकडेवारी दिली होती.
हो.
आता या आकडेवारीच्या याच्यावरनं दाखले कसे द्यायचे हा खरं म्हणजे लीगल विषय होता आणि त्याच्यामुळं हे सगळं जे आहे हे त्याच्यातनं मग ही जी आता आपण सदस्य समिती केली आहे, त्याचबरोबर हे जे आपलं वंशावळ समिती आहे त्यांच्याकडनं याच्यामध्ये मदत घ्यावी. समजा एखाद्याच्याकडं काहीच पुरावा नसेल तर गावातल्यांनी ॲफिडेव्हिट करून द्यावं. ह्या सगळ्या नवीन गोष्टी आहेत.
हो.
हे त्या हैदराबाद गॅझेटमुळं जे आकडेवारी नुसती असल्यामुळे आणि बाकी डिटेल फार नसल्यामुळे जे अडचणी होत्या त्याच्यावर हा शासनानं विचार करून मार्ग काढून दिलाय किंवा तुम्ही या पद्धतीनं अप्लाय करा आणि मग त्याची छाननी होऊन निर्णय जो आहे ते म्हणजे दाखले देण्याचा निर्णय ती समितीच्या माध्यमातून केला जाईल.
बरं. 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 भोसलेजी, यामधला जो सातारा गॅझेटचा सुद्धा मुद्दा येतोय तो मुद्दा काय आहे? आणि हैदराबाद स्वीकारल्यानंतर म्हणजे हैदराबादचा आपण स्वीकारला पण सातारा जे आपल्याकडेच आहे त्याच्या बाबतीतला नेमकी तांत्रिक अडचण काय की ज्याच्यामुळे वेळ लागला?
सर त्यात थोडं लीगल इश्यूज काही आहेत, त्यामुळं थोडं म्हणजे समितीनं उपसमितीनं पण त्याला वेळ मागून घेतलाय.
बरं.
कारण सातारा गॅझेट असेल, पुणे गॅझेट आहे, औंध गॅझेट आहे, औंध संस्थांचं सुद्धा, असं ते तिन्ही त्यात थोडे लिगल इश्यूज काही आहेत जे सुटले पाहिजेत, म्हणजे त्यातनं मार्ग निघाला पाहिजे आणि मग त्याची अंमलबजावणी जी आहे ती एकदा लिगल इश्यूज ह्यातले संपले या तिन्ही याच्यात किंवा सातारा गॅझेट मधले सुद्धा, की मग त्याची अंमलबजावणी आपल्याला करता येईल.
हो. बरं. शिवेंद्र राजेजी, एक मोठा मुद्दा होता आणि त्या एका प्रकारे यातून सगळ्यांची सुटका झाली, तो म्हणजे जरांगे पाटलांचा आग्रह की सरसकट सर्व मराठे सगळे सोयऱ्यांसह ओबीसी किंवा कुणबी जाहीर झाले पाहिजेत. आता सगळे सोयऱ्याच्या बाबतीत जरांगे पाटलांनी एक प्रकारे तडजोड थोडी केलेली आहे, सरकारची सुद्धा त्यामुळे मार्ग मिळालेला आहे.
हो,
तर आता किमान मराठवाड्यातले सगळे, कारण मराठवाड्याच्या मध्ये मोठ्या प्रमाणात ते बघायला मिळतं आपल्याला, कुणबी मराठा वगैरे आहेत, तर सरसकट हा मुद्दा बाजूला झाल्यामुळे ही प्रक्रिया आणखी गतिमान कशी होईल?
100% होईल सर. आणि आपल्याला पण माहिती आहे की सरसकटच्या वर कोर्टानं सुद्धा, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टानं सुद्धा
हो.
म्हणजे निर्णय दिलेले आहेत ह्या आधीच, किंवा सरसकट तुम्ही असं देऊ शकत नाही किंवा म्हणू शकत नाही.
बरं. बरं.
त्याच्यानंतर स्वतः जरांगे पाटलांनी पण ते कायदेशीर जी काय बाजू आहे ती बघून त्यांनी सुद्धा हे केलं किंवा सरसकट शब्द बाजूला ठेवा, मग कायदेशीर अडचण जर येत असेल त्याच्यामुळे तर.
बरं.
आता ही जी सर आपण जो GR हे केलाय आणि त्याच्यातनं जी आपण सगळी प्रक्रिया जी हे करून दिली आहे त्यामुळे नक्की सर हे होईल.
हो.
आणि दुसरं म्हणजे आपण जर बघाल तर यामध्ये एक भीती अशी पण होती की इतर हे याच्यामध्ये शिरतील का काय, म्हणजे आपण भूधारक वगैरे म्हणतोय, पण समितीनं आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हे केलं की यामध्ये आपण मराठा समाजातील भूधारक म्हटलंय, म्हणजे ह्याचा गैरफायदा इतरांना घेता येऊ नये ह्या GRचा.
हो. हम्म. बरं. बरं. बरं.
हा पण याच्यामध्ये हे आपण GR जर वाचला तर त्या स्पष्ट म्हटले की मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन, आणि मग पुढं जे काय व ते हे केले की मराठा समाजाच्या आपण ही मागणी मराठा समाजाचीच होती, मराठा समाजासाठीच हा GR काढलाय.
हम्म. हो. हो. हो.
त्याच्यामध्ये आता आपल्याला पण माहिती आहे जातीच्या दाखल्याची पूर्वी पण बोगस दाखले दिले गेले, केसेस झाल्या, हे ते बरेच गोष्टी अशा झाल्या.
हम्म. हम्म.
आता त्यामुळं एक थोडे हे ते एक आपण हे केलं की हे या समाजापुरतंच, मराठा समाजापुरतंच हा GR जो आहे तो या मग काय म्हणायचं लाभार्थी म्हणा किंवा गरजू म्हणा त्यांना हा GR Maratha समाजातल्या लागू आहे.
हो.
नक्कीच याच्यामुळं शेवटी आपल्याला काहीतरी पुरावे तरी द्यायला लागतातच.
हो. बरं.
शेवटी आपण जातीचा दाखला आपण ज्यावेळेला मागतो त्यावेळेला सगळ्यांनाच म्हणजे सर्वच ह्याच्यामध्ये मागचे आई वडिलांचे आजोबा पंजोबा वगैरे थोडं आपण मागचे हे बघतोच, तसंच आपण ह्याच्यामध्ये हे केलंय.
हो. बरोबर आहे. हम्म.
फक्त त्यांच्याकडे नाहीच आहे किंवा आता म्हणजे गॅझेटमध्ये पण क्लिअर हैदराबाद गॅझेटमध्ये आकडेवारी आहे, बाकीचंही नाही, तर त्याला ही जी सिस्टम आहे किंवा हा जो GR आहे ते त्याला म्हणजे सोपं सगळं करून दिलंय शासनानं असं म्हटलं पाहिजे.
शिवेंद्र राजेजी, जरांगे पाटलांनी असं सुद्धा विधान त्या भाषणादरम्यान केलं होतं की हळूहळू करत आपण 3 कोटी मराठ्यांना या आरक्षणाच्या अँबिटमध्ये आणलं, कक्षेत आणलं. हा आकडा त्यांनी म्हटला असला तरी तुम्ही सुद्धा म्हणजे सरकारतर्फे खरंच 3 कोटी मराठे गेल्या काही काळामध्ये आता आरक्षणाचे लाभार्थी झाले, कुणबी किंवा ओबीसी?
खरं तर आज माझ्याकडं हा आकडा नाहीये, पण आपण जर बघाल तर मला वाटतंय आज मराठा समाजाला म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्रजी झाल्यापासून पूर्वी मला वाटतंय 3 का 4च हे होते की जे तुम्ही द्यायचे होते, ज्याच्यावरनं तुमचा जातीचा हे मिळा.
हम्म. हो.
आता मला वाटते 23 का 24 हे दिलेत, काय म्हणायचं कागदपत्र किंवा हे किंवा त्यातलं कुठलंही तुम्ही द्यावं पुरावा म्हणून.
हम्म. हो.
आणि त्यामुळं आज बरेचशांना म्हणजे बराचसं दाखले मिळवण्याचा मार्ग सोपा झालेला आहे.
हो.
किंवा तुम्ही म्हणजे पूर्वी जे एकदम स्ट्रिंजंट होतं ज्याला आपण म्हणू, तसं न करता बऱ्यापैकी 23-24 हे आल्यामुळं म्हणजे पेपर्स किंवा पुरावे म्हणा हे आल्यामुळं दाखले मिळवणं हे सोपं झालेलं आहे.
बरं. बरं. हम्म. बरं. शिवेंद्रराजेजी, आज छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे की ओबीसींच्या आरक्षणावरती अन्याय होऊ नये. लक्ष्मण हाके तर म्हणालेले आहेत की आता ओबीसीमध्येच आणलं मराठ्यांना, आमच्यावरती अन्याय झाला. तर या सगळ्या प्रक्रियेच्या नंतर ओबीसी म्हणून आरक्षण जे आपल्याकडे मानलं जातं 27%, त्यावरती कसा परिणाम होईल असं आपल्याला वाटतं?
मला नाही वाटत असं काही होईल, कारण स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे की कुठल्याही समाजावर अन्याय करून हे आम्ही देणार नाही किंवा कुठल्याही समाजाचं काढून दुसऱ्याला देणार नाही.
बरं. हो.
आणि कुठेही म्हणजे दोन समाजांमध्ये म्हणजे त्यांना झुंजवत ठेवण्याचं काम आम्ही करणार नाही. राजकारण हा विषय किंवा सत्ता हा विषय आमच्या दृष्टीनं महत्वाचा नाही, हे स्वतः मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या देवेंद्रजींनी वक्तव्य केले आणि जाहीर केले.
बरं. हो.
म्हणजे ह्यात काही हे नाही, त्यांनी जाहीर सांगितलं.
हो.
व मला वाटतं ओबीसी बांधवांनी पण घाबरायचं काही कारण नाहीये असं माझं पण मत आहे.
हम्म.
कारण स्वतः मुख्यमंत्र्यांचं या सगळ्या प्रक्रियेवर, हे आत्ताची पण झालेली प्रक्रिया आणि ओबीसीच्या बाबतीतली पण जी काही प्रक्रिया आहे किंवा त्यांचं पण जे काही आहे त्याच्यावर पूर्ण बारकाईनं मुख्यमंत्री देवेंद्रजींचं लक्ष आहे.
हम्म. बरं.
आणि हे सगळं जे काही आपण करतोय हे सगळं देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या निगराणीमध्येच हे सगळं आम्ही करतोय.
बरं.
त्यामुळं ओबीसी बांधवांनी पण घाबरून जाऊ नये असे नक्कीच मला आपल्या माध्यमातून सांगायचं.
शेवटचा प्रश्न विचारतो मी शिवेंद्र राजेजी, त्यातला एक मुख्य मुद्दा असा की यानंतर मराठ्यांचा सरसकट ओबीसीतला समावेश, आता सरसकट हा शब्द बाजूला झाला असला तरी एक मात्र अधोरेखित होतंय का की ज्या मराठ्यांच्या घरामध्ये त्यांच्या वडीलकीच्या नात्यामध्ये, वडील म्हणजे वडिलांच्या लाईन वंशावळीतल्या नात्यामध्ये जर का कुणी कुणबी असेल त्या योगेच व्यक्ती मराठा होऊ शकते, हे एक वास्तव म्हणून आता सर्व मराठ्यांनी स्वीकारावं लागेल?
नाही, मराठा आपण नाही, कुणबी आपण म्हणताय ना, म्हणजे वडिलांचं असलं तर ती व्यक्ती कुणबी म्हणून हे होऊ शकते असं आहे.
हो.
आता तसंच आहे की बाबा पूर्वी आपल्या वंशावळीतलं जर कुठलंही त्यांनी हे दिलं, पुरावा दिला तर त्यांना दाखला मिळायला कुठली अडचण येणार नाही.
बरं. शेवटचा, अगदी शेवटची कमेंट घेतो. जरांगे पाटलांनी तुम्हाला आता ती त्याला काय म्हणू, टोला म्हणूया का मिश्किल टिप्पणी केली मला माहित नाही, पण ते म्हणालेले की जर का GR मध्ये गडबड झाली तर मंत्र्यांना नेत्यांना फिरू देणार नाही महाराष्ट्रामध्ये. तर अशी खात्री बाळगावी मराठा समाजाने की अशी काही वेळ येणार नाही जरांगे पाटलांवर?
आम्हाला काय आता तात्पुरतं समाजामध्ये येण्याची किंवा तात्पुरतं हे करायची, हे नंतर आम्हाला समाजाची किंवा लोकांमध्ये यायचंच नाही असा विषय नाही आहे. आणि असं जे मी मगाशी म्हटलं की नुसतं वेळ मारून न्यायला किंवा आता हे वातावरण झाले, हे वातावरण निवाळायला पाहिजे म्हणून काहीतरी आपलं हे करा असा विषय नाही आहे.
बरं,
हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघावा. गरजू मराठा समाजातील लोकांना त्यांच्या याच्याप्रमाणे कायदेशीररित्या कायद्यात टिकणारं हे आरक्षण मिळावं, त्या दृष्टीनं हा मुख्यमंत्र्यांच्या, मी परत सांगू इच्छितो माझ्या मराठा बांधवांना की हा निर्णय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र सरकारनं घेतलेला आहे.
नक्कीच. शिवेंद्र राजेजी धन्यवाद, आपण सविस्तर वेळ दिला Pudhari Newsसाठी आणि ही सगळी भूमिका स्पष्ट केली. आपण तिकडे जरांगेंच्या सोबत होता, आपला शब्द त्यांनी खास करून त्यांनी दोन दोनदा आपला उल्लेख केला, बाबा राजे असा उल्लेख सुद्धा केला, विखे पाटील सुद्धा होते.
धन्यवाद.
आता यानंतर प्रक्रिया काय होते ते बघूयात. एक मात्र खरं आहे की तुम्ही सगळी मंडळी, तुमचे सगळ्यांचे नेते आणि मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्या या सामंजस्यामुळे एक बाका प्रसंग उद्भवला असता मुंबईवरती, पण तसा झालेला नाहीये. जरांगे पाटलांनी सुद्धा एक वेगळी भूमिका घेतली, जास्त मोठी विशाल भूमिका घेतली आणि सध्या तरी हा मार्ग, सध्या तरी हा मुद्दा विषय जरा थंड झालाय असं आपण म्हणू शकतो. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या वेळेसाठी.
धन्यवाद.